Good morning मित्र हो, मी प्रवीण यादव. आज शिबिराचा 6वा दिवस आणि उद्या या शिबिराची सांगता होणार आहे. आज सकाळी 8 वाजता तपासणी पथकाकडून आमच्या तंबूची आणि इतर गोष्टीची निरीक्षण होणार आहे, तपासणी होणार आहे. आम्ही तंबूत काय तयारी केली आहे हे मी तुम्हाला आता दाखवित आहे. तर चला बघून घेऊया आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा. शैक्षणिक व्हिडिओसाठी स्मार्ट शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघून घेऊया आमचा तंबू आणि इतर गोष्टी. तो हा अनुसूचित जाती व नवबौद्ध निवासी शाळेचा परिसर आहे. अगदी सुसज्ज अशी इमारत आणि याच्या परिसरामध्ये स्काउट आणि गाईडचे काही TENTS लागलेले आहेत. समोर आपल्याला गाईडचे TENTS दिसतात आणि या बाजूला 1 2 3 4 असे स्काउटचे आणि कपचे टेंट आपल्याला दिसत आहेत. त्यापैकी आमचा हा कपचा टेंट आहे, ज्याचं नाव आम्ही टेंटला ठेवलेलं आहे मोगली. याच्या पार समोरच आपण जर बघितलं तर अनुसूचित जाती व इतर पारंपरिक वनहक्क निवासी कायद्यानुसार जो 2006चा नियम आला, यानुसार जमिनीचे रक्षण करणे आणि वनाची तोड कमी करणे आणि जे शेतजमिनीकरिता वनं तोडली जातात त्याचे जे नियम आहेत त्या कायद्याची माहिती आम्ही दिलेली आहे. म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचा विषय घेऊन. त्यानंतर इथे आम्ही वारली पेंटिंग्स केलेली आहे. बाजूला आमच्या केशरी षटकातील सदस्यांची नावे लिहिली आहेत आणि जे स्काउट आणि गाईडमध्ये जे नॉट्सचे प्रकार आहेत या विविध नॉट्सच्या प्रकाराची चित्र आम्ही इथे लिहिलेली आहेत. समोर एक तुळशी वृंदावन ठेवलेलं आहे. त्यानंतर एक असे शोचं झाड ठेवलेलं आहे. समोरच आम्ही एका गॅजेटमध्ये चपलाचं स्टँड बनवलेलं आहे. तंबू स्वच्छ करून अगदी टाईट सगळ्या दोऱ्या खिचून बनवलेल्या आहेत आम्ही. त्यानंतर आमचे इथे आहे टोटम पोल ठेवलेला आहे. आम्ही हा टोटम पोल बनवलेला आहे. हा राजदंडासारखा याचा वापर होतो. चारही बाजूने जर आपण विचार केला तर अशा प्रकारे हा तंबू आहे आमचा. त्यानंतर इथे गॅजेट तयार केलेला आहे सुखा कचरा. त्याच्यानंतर एक चूल बनवली आहे. त्यानंतर ओला कचऱ्यासाठी जागा तयार केलेली आहे. एक इथे स्टँड बनवलेला आहे, हा आहे बकेटचा स्टँड. इथे एक मगसुद्धा आहे. आता आपण तंबू परिसर बघूया. तंबू परिसरामध्ये काही चित्रकारिता आणि पेंटिंग सुरू आहे. यामध्ये एक अतिशय सुंदर असं निसर्ग चित्र रांगोळीने रेखाटण्यात येत आहेत. आमचे सर. तंबूची सुशोभन झाल्यानंतर आम्ही ध्वजाकडे आलेलो आहोत. ध्वजाची तयारी करीत आहोत. ध्वज तयारी करीत असताना आपल्याकडे 4 संघ असल्यामुळे मेन पोलपासून 5 पावलांचा घेरा घेऊन आपण इथे एक सर्कल काढलेला आहे. त्या सेंटर बिंदूवरती आपण एक गोल केलेला आहे आणि त्याच्या सरळ रेषेमध्ये आपण परत एक गोल बनवलेला आहे. म्हणजे हे तीनही गोल या व्यासावर या परिघातील गोल, सेंटर पॉईंट्स आणि ध्वज एकाच रांगेमध्ये आपल्याला दिसतील. अशा प्रकारे कपची ध्वजाची संरचना आपल्याला करायची. त्यानंतर एक लाईन, त्यानंतर परत 2 बॉक्स 3 पावलावर, तर एका पावलावर एक बॉक्स आणि 3 पावलावर एक बॉक्स असे काढायचे आहे. आणि पाहुण्यांचे उभे राहण्याकरिता जितके पाहुणे आपल्याला 5-7 असतील त्याच शेवटच्या बॉक्सच्या बाजूला असे 3-4 बॉक्स आपल्याला पाहुण्यांसाठी काढून घ्यायचे आहेत.
इथे शिक्षकाकडून इथला जो पहिला सर्कल आहे तो आहे सिनियर शिक्षरसाठी आणि हा जो सेंटर पॉईंट आहे यामध्ये
सिनियर शिक्षक. हा असिस्टंट कब मास्टर जेव्हा रिंगण करतो त्यावेळेस हा इथं तो येऊन उभा राहतो आणि रिंगण करतो. त्याच्यानंतर जेव्हा सिनियर कब मास्टर येतो त्यावेळेसुद्धा इथूनच आपल्याला डायरेक्शन दिल्या जातात.
ओके. आणि त्यानंतर हा ध्वजाजवळचा ध्वज की ओर चल ज्यावेळेस असा आदेश येईल, हां
हे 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 जे लाईन आहे यामध्ये या लाईनीच्या अगोदर सिनियर सिक्सर येऊन उभा राहतो आणि जेव्हा कब मास्टर ध्वज की ओर रुख हा आदेश देतो त्याच्यानंतर सिनियर सिक्सर इथं येतो आणि झेंड्याची दोरी पकडतो.
ध्वज, ओके. हां, बाकी तर याबद्दल तर
ही पाहुण्यांसाठी आहे. ही आहे कब मास्टरची जागा,
ही आहे उपकब मास्टरची जागा आणि ही पाहुण्यांसाठीची जागा.
उपकब मास्टरची जागा. हे पाहुणे.
तर बंधूंनो, हे झालं थोडी बहुत आम्ही तुम्हाला तंबूची माहिती दिली आहे आणि थोडी बहुत आम्ही तुम्हाला ध्वजाची माहिती दिलेली आहे. तर प्रत्यक्ष ध्वज संचलन आपण आता बघणारच आहोत. आता मी चारही तंबूची तुम्हाला काय तयारी सुरू आहे ते दाखवतोय. तर चला आपला व्हिडिओ बघत राहा आणि आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाकाल. Thank you.